तर तुमच्याकडे शेती किती आहे?
माझ्याकडे इथं तीन एकर आहे सर.
तीन एकर.
हम्म.
आणि आता ह्या क्षेत्रावर तुम्ही शून्य मशागतीने जे करताय किंवा कमीत कमी मशागत आपण म्हणूया, सुरुवातीला जेव्हा असं करायला लागले तर बाकी शेतकरी काय म्हणायचे?
हो हो. हम्म. आता हे आमचे मामाचे चिरंजीव आहेत दोन्ही बिन.
हा हा
अं, स्वतः आमचे मामा म्हणत की अरे ते जमीन नांगरत करून नाही, हिरवीगार करून ठेवली.
हा
तर ज्यावेळेस आता अं, जून महिन्यामध्ये ज्यावेळेस पेरणीचा टाइम येते त्यावेळेस लोक रोडवरून जायचे,
त्याने कल्ला करायचा बाबा.
हा हा
हिरवगार शेत असायचं. तर लोक मला म्हणायचे की न- शेतामध्ये काही संभार वगैरे काय टाकला का?
बरोबर.
हां, तर मी म्हणलं बुवा नाही. अं, काही लोकांना मग मजाकमध्ये मी त्यांना हो म्हणायचो. लोक येऊन पाहायचे तर संभार नसायचं, तिथं तणकट असायचं.
हो.
आणि आमचे अं, मामा सुद्धा मला म्हणा मला म्हणायचे मी की बुवा हे मोडत काऊन नाही, हे कशाला ठेवतं.
हो.
यांनी सुद्धा एक दोन वेळ मला कल्ला केला की बस झालं, हे जास्त दिवस टिकत नसतात बेड.
हो. बरोबर.
अं, एक दोन वर्ष साहजिक आहे, आता बेड अं, मोड आणि अं, पुन्हा पार.
राईट. की जमीन पाहिल्यानंतर कसं वाटतं जमीन इकडे क्वालिटी?
आणि या कचऱ्यामुळे असं वाटतं की बुवा हे गचगच झाली का लय.
बरोबर आहे. म्हणजे सामान्य शेतकऱ्याला असं वाटतं की जमीन काळी क्षार असेल आपल्याला चांगलं वाटतं.
चांगलं वाटते हो.
जमिनीवर जर असा काही कचरा साचला, जसं आता यांच्या जमिनीवर एक आच्छादन तयार झालेलं आहे, इथं आच्छादन तर तयार झालं तर आपण खराब जमीन म्हणतो.
हम्म.
परंतु आता मग हे जर खराब जमीन असती तर आपण उत्पादनाचं पण यांच्याकडून ऐकू.
हम्म.
तुम्हाला सोयाबीनचं काय उत्पादन आलंय
आवरेली बारा साडेबारा पर्यंत आलं सर.
आणि गावातले काय ऍव्हरेज आहेत?
नऊ दहा नऊ दहा आठ नऊ दहा सा- तसे तर पाच पासून सुरुवात आहे.
आठ पर्यंत सात पर्यंत आहे.
बर, म्हणजे आता यांचं उत्पादन कमी न होता इतर शेतकऱ्यांच्या मानाने एक दोन पोते वाढलं.
शेतकऱ्याला पाचच्या वर हो.
पहिल्या वर्षी मला अं, सामान्य शेतकरी इतकंच उत्पन्न झालं सर, सहा क्विंटल जवळ.
बर
त्याच्यानंतर मग थोडंसं वाढत गेलं. हो हो हो.
बर, आता तुमची तूर हे कोरडू आहे, याचं काय उत्पादन अपेक्षित आहे तुम्हाला?
असं सर नाही नाही म्हणलं तरी अं, पाच ते सहा क्विंटलच्या वरच व्हायला पाहिजे सर एका एकरात.
बरोबर आहे की हे एवढी पिकेल का?
हम्म, होईल कदाचित कमी होईल त्याच्यापेक्षा, नाही तर होईल तेवढी.
का बर, बाकी कोरडू शेतकऱ्यांची काय स्थिती आहे?
पाच सहा पाच पाच सहा पाच सहाचा ॲव्हरेज चालू शकतो प्रत्येकाने.
बर, म्हणजे तूर ही बाकी शेतकऱ्या एवढीच होत आहे.
हो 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 हो
पाच सहा पाच सहाच्या ॲव्हरेज
सोबत सोयाबीन तुम्हाला बाकी शेतकऱ्यांपेक्षा थोडं जास्त झालेलं आहे.
हो
खर्च एका इकडे वाचलाय.
हो
तुम्ही सांगता रसायन पण तुम्ही आता कमी केलं वापरणं.
हो.
हे सगळं करताना मग फायदे तर हे दिसतात
फायद्यात आहेतच ना ते. <laughs> पण कसं शेतकऱ्याचं असं आहे की बुवा
है ना. म्हणजे एका इकडे तुम्ही जमीन चांगली काळी क्षार करताय, परंतु अशी जमीन ठेवून हे फायद्यात आहेत.
ट्रॅक्टरनं म्हणजे ट्रॅक्टर वावर यायचं कामच नाही. ट्रॅक्टरचं कोणतंच काम नाही त्याला.
सोयाबीनची सुडीच काढली त्यांनी ट्रॅक्टरनं, बाकी काहीच केली नाही मशागत मोठ्या ट्रॅक्टरनं.
बरोबर आहे, राईट. आता तुमच्यासोबत आपण कंपॅरिझन केली. तुम्ही आता शेती करता, तुमच्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे दहा एकर शेती आहे.
दहा एकर. आणि पाणी आहे.
पाणी आहे हो.
बर, पाण्यात शेती करताय आणि तुमचा उत्पादन तर तुम्ही यांच्यासारखं येत आहे का कसं येतं?
हो, सारखंच जवळपास Same same.
सोयाबीनचं कसं काय उत्पादन आलंय?
सोयाबीनचं सेम उत्पादन आलं, तुरीचं
हो, सेम उत्पादन आहे ते. तुरी आता राहिल्या काढायच्या, पण ते पाच सहाचाच आवरेज येते त्याच्यापेक्षा जास्त.
म्हणजे सेम सेम जवळपास.
हो, सेम सेम होते.
म्हणजे आता मग तुमच्यापेक्षा जर त्यांचा खर्च वाचला, तुमचा आता कितीतरी खर्च त्यापेक्षा जास्त झालेला आहे, मग तुम्ही अशी शेती करण्यामागे तुम्हाला अडचण काय वाटते?
खूप खूप कठीण आहे. की हेच की बुवा आता एकदम आता सुरुवात त्यानंच केली. मग आता आपण त्याच्या मागे हे म्हणजे असे नऊ दहा लोक असले तर मग माणूस करत चालते.
हा बरोबर. नाही आता तुम्ही सांगितलं होतं की एकवीस पासून सुरुवात केली, म्हणजे आता तुम्ही चार पाच वर्षापासून त्यांना पाहता, मग तरी असं तुमचा विश्वास पटला नाही का?
हा, त्यानं तर एकवीस पासून सुरू. हो.
अजून काय शंका येते तुम्हाला असं?
आणि हेच हे असं जमीन हे चांगली वाटत नाही, त्याच्यामुळे तुम्ही म्हणता त्याची अशी सुपीक दिसत नाही जमीन.
सुरुवातीले सुरुवातीला मला ते कल्ला करत काय तू शेतीचं हे करून बस.
<chuckles> की बुवा हे असं राहू देऊ नका, आम्ही म्हणायचो त्यांना नाकटी करून टाका, नाकटी करून टाका.
बर एकदा हा बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे सुरुवातीला लोक बोलायची किंवा आता जवळचे लोक तर विशेष जास्त बोलतात, त्यांना काळजी आहे अरे वा हे काय करू राहिला. पण आता जरी हे शेत चांगलं वाटत नाही, पण शेवटी आपण शेती पैशासाठी करतोय आणि पैशाच्या दृष्टीने तुम्हाला दिसतात की ते त्याच्यामध्ये फायद्यात राहून राहिले. मी वानखडे साहेबांना विचारतोय की आता साहेब तुम्ही या ज- या ठिकाणी आपण बसलोय, तुमच्या दृष्टीने ही जमीन तुम्हाला कशी वाटते आता?
नाही, मी माझ्या ज- <clears throat> दृष्टीने ही जमीन आता मध्ये त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
बर.
आता मी इथे बघितलंय, त्याची माती जेव्हा पाहिले तर ही माती जी आहे ते हातानं फुटायला लागली याची बारीक ढेकळं आणि मोठ्या प्रमाणात मागील पाच तीन चार वर्षापासून यांच्यामध्ये जे काही अं, म्हणजे म्हणा ब- पिकाचे अवशेष आहेत हे कुजलेले दिसत आहेत आणि कुजत आहेत.
हा. बरोबर.
हे आता माझ्या हातात दिसतात, हे मागच्या वर्षीच्या यांच्या तुरीच्या खोडक्या आहेत, ह्या आता जवळपास कुजलेल्या आहेत.
बरोबर.
आणि याच्यात सोयाबीनच्या जवळ आहे तर सोयाबीनचा पाला पाचोळा पूर्ण पडला, तो पण कुजत आलेला आहे आणि काही कुजण्याची प्रक्रिया सुरू आहे. इथे हा जर सेंद्रिय कर्बाचा याचा जर या मातीमध्ये जर तपासणी केली तर हा नक्कीच ऐंशीच्या पॉईंट ऐंशीच्या वर गेलेला आहे.
बर.
त्यामुळेच इथे कोरडवाहू असतानाही या तुरीला मोठ्या प्रमाणात उत्पादन आलेले दिसते आणि असंच पुढच्या वर्षी वर्षानुवर्ष असं वाढेल तस तसा इथला सेंद्रिय कर्ब वाढेल.
बरोबर.
जेव्हा एकच्या वर जाईल तेव्हा याचं उत्पादन सुद्धा तुरीचं पाच वरून सात, आठ, नऊ, दहा पर्यंत सुद्धा कोरडवाहूमध्ये येऊ शकते. जस जसं कर्बाचं प्रमाण वाढेल तस तसं त्या पद्धतीने उत्पादन वाढत जातं.
बरोबर.
आपण जर या सगळ्या बाजूने जर केलं तर मागच्या कोडक्या सुद्धा ते दिसत आहेत, या वर्षीच्या सुद्धा दिसत आहेत.
बरोबर. म्हणजे आता हे बाई दिसते की तुमचे तुरीचे खुंट आहे त्याच्यात, है ना, हे असे हे उपटले हे तुरीचे खुंट आहेत.
हम्म. आता ही जवळपास कु- कुजण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे यांची.
हा, हे मागच्या मागच्या वर्षीचे असते.
याच्यातून मिळणारा जो कर्म आहे, हा.
म्हणजे मागच्या वर्षी तूर तुमची या बेडवर होती,
होय.
हा.
सोयाबीन त्या बेडवर होतं,
हो.
हा.
आता तूर त्या बेडवर गेली, सोयाबीन या. बरं, हे सगळं करताना पेरणी करताना काही अडचण जात नाही का मग?
काहीच अडचण नाही सर.
बर.
टोकन एकटा व्यक्ती पुश करू शकतो आणि विशेष करून फक्त थोडीशी काहीतरी वापशावर जमीन पाहिजेत.
हा. बरोबर.
अ, कडक जर असलं तर अं, बियाणं वर पडते. माझं यावर्षी तसंच झालं, काही तिकून जमीन थोडंसं हे असल्या कोरड कोरडी असल्या कारणाने बियाणं वर पडलं, ते पाखरानं खाल्लं.
बरोबर. हा.
आपण थोडीशी मेहनत जर घेतली, त्याच्या थोडंसं मग पाठीमागं झाकून जर घेतलं तर चांगलं आहे.
बर. बर. अरे.